दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी रात्रीच्या सुमारास वाढीव हे पोलीस ठाणे हद्दीत आहुर्ली रोडवर मुरंबी शिवारात शेल कंपनीच्या शांताई पेट्रोल पंपावर काळ्या रंगाचे बजाज पल्सर दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात आरोपितांनी पंपावरील कामगारास कोयत्याने मारहाण करून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी करून पळून गेल्याबाबत वाढीव हे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने वरिष्ठांनी यातील आरोपितांचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने सदर गुन्ह्यातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व फिर्यादी यांना विचारपूस करून यातील आरोपितांनी परिधान केलेले कपडे, त्यांची देहबोली व बोलीभाषा तसेच गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्यावरून तपासाची चक्रे फिरवून स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने संशयित नामे दत्तू प्रकाश महाले याच्यासह एक विधिसंघर्षीग्रस्तास ताब्यात घेतले. यातील ताब्यात घेतलेले संशयितास वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल चौकशी केली असता त्यांनी दोघांनी मिळून बजाज पल्सर मोटारसायकलवर आहुर्ली रोडवरील शेल पेट्रोल पंपावर येऊन पंपावरील कामगारास कोयता मारून पैशांची बॅग हिसकावून जबरी चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तसेच वरील गुन्ह्याचे समांतर तपासात सदर आरोपितांकडे अधिक चौकशी केली असता त्यांचे इतर साथीदारांनी यापूर्वी घोटी व हर्सुल परिसरात अतिदुर्गम भागातील महिला बचत गटाचे कलेक्शन करणारे बँक कर्मचाऱ्यांचे मोटारसायकलचा पाठलाग करून त्यांना मारहाण करून महिलांचे गुंतवणुकीचे पैसे तसेच बँक कर्मचाऱ्यांचे मोबाईल फोन जबरीने लुटमार करून चोरी केलेली असल्याबाबत सांगितले आहे. त्यावरून पोलीस पथकाने आरोपितांचा साथीदार गणेश बाळू वाघ, राहणार आळवंड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक यास देखील ताब्यात घेतले आहे. सदर आरोपीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदारांसह गत महिन्यात वैतरणा डॅम नर्सरी परिसरात तसेच माहे फेब्रुवारी महिन्यात हर्सुल परिसरातील घनशेत घाटात महिला बचत गटाच्या गुंतवणुकीच्या पैशांचे कलेक्शन करणाऱ्या बँक कर्मचाऱ्यांच्या मोटारसायकलींचा पाठलाग करून त्यांना रस्त्यात अडवून मारहाण करून रोख रक्कम व मोबाईल फोन लुटमार केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेली बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून त्यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी वाढीव हे व घोटी पोलीस ठाणे हजर करण्यात आले आहे. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, प्रकाश भालेराव, सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, विकास गीते, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे यांच्या पथकाने जबरी चोरीचे वरील तीन गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन माधव खाबिया, वणी.